मोठी बातमी लोकसभा निवडणुकीचे सर्व टप्पे पूर्ण झाले असून आता सर्वांच्या नजरा चार जूनकडे लागल्या आहेत कारण चार जून लोकसभा निवडणुकांचे निकाल लागणार आहेत याचबरोबर निकालानंतर पुढे काय हे ठरवण्यासाठी महायुती महाआघाडीतील पक्ष आपापल्या महत्वाच्या नेत्यांबरोबर बैठकांवर बैठका घेत आहेत दरम्यान महाराष्ट्रातील राजकीय परिस्थितीत गेल्या दोन वर्षांमध्ये मोठा बदल झाला आहे या काळात पहिल्यांदा शिवसेना फुटली भाजपने एकनाथ शिंदे यांना मुख्यमंत्री पद देत उद्धव ठाकरे यांना जबरदस्त धक्का दिला यानंतर गेल्या वर्षी फोडूनही लोकसभेबाबत खात्री नसल्याने भाजपने राष्ट्रवादीही फोडली असे आरोप केले जातात त्यामुळे या निवडणुकीत महायुती जास्त, जास्त जागा जिंकत वर्चस्व गाजवणार की पक्ष फुटूनही शरद पवार आणि उद्धव ठाकरे जास्त जागा जिंकत भरारी घेणार हे पाहण्या उत्सुक्याचे ठरणार आहे तीन पक्षांची आघाडी असूनही भाजपने यावेळी जवळपास पस्तीस जागा लढवण्याची तयारी केली होती त्यासाठी ते आग्रही होते परंतु यावेळी एकनाथ शिंदेची शिवसेना आणि अजित पवारांची राष्ट्रवादी बरोबर असल्याने त्यांना अठ्ठावीस जागा मिळाल्या या निवडणुकीतील काळात लोकांचा कल पाहता भाजप मागच्या वेळी जिंकलेल्या तितक्या जागा जिंकणार की मागच्या वेळी जिंकलेल्या जागांमधील काही जागा, का जागा गमावणार यावर महाराष्ट्र भाजपमधील अनेक घडामोडी अवलंबून असणार आहेत कारण गेल्या दहा वर्षांपासून महाराष्ट्र भाजपची सुते देवेंद्र फडणवीस यांच्या हातात आहेत त्यामुळे जर भाजपने जास्त जागा जिंकल्या तर फडणवीसांचे राजकीय वजन आणखी वाढणार आहे पण एकनाथ शिंदे अजित पवार यांना बोरबर घेतल्याने भाजपला फटका बसल्यास फडणवीसांचे पक्षांतर्गत विरोध सक्रिय होतील त्यामुळे फडणवीसांसाठी ही निवडणूक महत्वाची आहे